नमस्कार माझ्या भावी अधिकारी मित्रांनो, मी doctor Pritam Khune, anthropology faculty at Step Up Academy. अँथ्रोपॉलॉजीमध्ये खूपच इंटरेस्टिंग टॉपिक्स आहेत. त्यामधला एक इम्पॉर्टंट टॉपिक आज आपण डिस्कस करणार आहोत. तो टॉपिक म्हणजे रिलिजियस स्पेशालिटीज इन अँथ्रोपॉलॉजी, म्हणजे धार्मिक तज्ञ, शमन आणि प्रिस्ट, शमन आणि पुजारी. पहिलं आपण शमन बघूया काय असतं. शमन एक असा व्यक्ती असतो जो आपल्याला मृत आत्म्याशी म्हणजे स्पिरिटशी डायरेक्ट कम्युनिकेशन करण्यामध्ये मदत मिळतो. आणि त्याचं काम कसं असतं की तो डायरेक्ट कम्युनिकेशन जो करतो तो अल्टर्ड स्टेट्समध्ये करतो, through altered states. Altered states म्हणजे काय की अंगात येणे किंवा काय जादू टोना करणे, त्याच्या थ्रू आपल्याला तो मृत आत्म्याशी कनेक्ट करतो. आणि एम्फेसिस त्याचा कशावर असतो तर एम्फेसिस त्याचा इंडिव्हिज्युअल हिलिंगवर असतो, म्हणजे वैयक्तिक उपचारवर. म्हणजे कोणी एक व्यक्ती जर शमनकडे गेला तर तो त्याचाच बेनिफिट बघतो फक्त. आणि त्यांचं तो जे हे शमन जे असतात ना ते ते प्रिडॉमिनंटली स्मॉलर सोसायटीजमध्ये मिळतात, म्हणजे जसं की ट्रायबल सोसायटीजमध्ये. त्याचं एक्झाम्पल म्हणजे ओझा, भगत हे ओरान सोसायटीजमध्ये दिसतात आपल्याला. आणि ह्याचा एक मी फोटो पण टाकलेला आहे. हे असे शमन दिसतात. हे साऊथ अमेरिकन किंवा अमेरिकन कॉन्टिनेंटमध्ये जे रेड इंडियन्स आहेत त्यांच्यामध्ये असे शमन दिसतात. आता आपण पुढे बघूया की प्रिस्ट काय असतो. प्रिस्ट म्हणजे असा व्यक्ती जे रिच्युअलिस्टिक कम्युनिकेशन थ्रू आपल्याला डेटीज सोबत कनेक्ट करवतो. डेटीज म्हणजे काय, देवांसोबत कनेक्ट करतो. आणि रिच्युअलिस्टिक कम्युनिकेशन म्हणजे कसं असतं तर यज्ञ करणे किंवा जसं आता महाकुंभ चालू आहे तर तिथं स्नान करणे, अशा गोष्टींना आपण डेटीज सोबत कनेक्ट होतो. त्यांचं काम म्हणजे कसं असतं तर ते रिच्युअलिस्टिक कम्युनिकेशन करताना एक प्रॉपर फ्रेमवर्क असतो ते फॉलो करतात. जसं स्ट्रक्चर्ड रिलिजियस फ्रेमवर्क म्हणजे संरचित धार्मिक चौकटीमध्येच काम करतात. जसं एखादं यज्ञ करवायचा असेल तर त्याचं एक प्रोसेस असतं की त्याच प्रोसेसमध्येच करायला लावणार ते यज्ञ. आणि त्यांचा फोकस कसा असतो ते कम्युनिटी वेलबिंगवर असतो, म्हणजे समुदायाच्या कल्याणवर फोकस असतो. आता त्याच्यामध्ये त्यांचं कसं असतं, शमनमध्ये आपण बघितलं की त्यांचा इंडिव्हिज्युअलच्या बेनिफिटसाठी सगळं काम करतात ते, आणि इथे कसं असतं की ते समुदायाच्या कल्याणासाठी काम करतात. आता टिपिकली हे जे असतात, जे प्रिस्ट असतात ना, ते आपल्याला लार्जर सोसायटीजमध्ये मिळतात, जसं की आता मॉडर्न सोसायटी. आता आपण बघितलं की प्रिस्ट म्हणजे काय तर मंदिरामधले जे असतात ते पुजारी पण मिळतात, प्रिस्टमध्येच येतात. आपले जे दर्ग्यामध्ये जे असतात ते पण पुजारीच असतात, जे चर्चमध्ये असतात फादर ते पण पुजारीच असतात. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग टॉपिकसाठी आपण अँथ्रोपॉलॉजीची स्टेपअप अकॅडमीमध्ये जे डिस्क्रिप्टिव्ह बॅच आहे ते जॉईन करू शकता. बॅचच्या अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा स्टेपअप अकॅडमीच्या ऑफिसला व्हिजिट करा. Thank you.